नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
आळते येथे जुगार खेळत असलेल्या सहा जणांविरुद्ध गुन्हा, दोन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. हातकणंगले तालुक्यातील आळते येथे जल्लोष हॉटेलच्या मागील बाजूस असलेल्या शेतातील आंब्याच्या झाडाखाली उघड्यावर तीन पाणी जुगाराचे पैसे लावून खेळत असल्याची माहिती हातकणंगले पोलिसांनी मिळाली असता पोलिसांनी दिनांक पाच ऑगस्ट रोजी बाराच्या सुमारास छापा टाकून किरण रवींद्र कांबळे, रियाज रमजान फरास, अल्ताफ सुम सलीम मुजावर, रफिक गुलाब मुजावर, सुनील शामराव कदम आणि संदीप अशोक कदम यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी पोलिसांनी तीन मोटरसायकल, रोख रक्कम तीन हजार एकशे पन्नास रुपये असा एकूण दोन लाख तीन हजार एकशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याची फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल अमित भोरे यांनी दिली असून याचा तपास पोलीस उपनिरीक्षक व्ही एस पिलाने करीत आहेत.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.